नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा मैत्रिणींनो, आज आपल्याला छोट्या मुलीची साडी शिवायची आहे आणि तीही मी अखंड साडी शिवलेली आहे. सहावार साडीमध्ये अखंड साडी शिवलेली आहे, कुठेही कट केलेली नाही आहे. तुम्हाला ब्राह्मणी पद्धतीने शिवता येते आणि पेशवाई पद्धतीने शिवता येते. चला तर आपण त्याची कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. पहा, मी सहावार साडीत केलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही अशा प्रकारे घरी कधी शिवली होती का हे नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही आहे, तुम्ही घरीच शिवू शकता. हे पहा, त्याच्यासाठी मी उंची जेवढी गुडघ्यापर्यंत उंची आहे तेवढी उंची घेतलेली आहे. पण डबल घडी घालून घेतली आणि अखंड बाजू जी आहे ती माझ्या साईडला ठेवलेली आहे. आता आपल्याला कमरेचा तिसरा भाग घ्यायचा आहे. मी स्क्रीनवर मापे पण दिलेले आहेत. हे पहा, कमरेचा तिसरा भाग नऊ इंच घेतला आणि रुंदी पण नऊ इंच आणि जी सीट उंची आहे ती पण नऊ इंच घेतली. नऊ इंचावर निशाणी करून त्याच्या आतमध्ये एक दोन इंचावर केलेली आहे आणि अशी उभी रेष ओढून घ्यायची. बरोबर येण्यासाठी मी दोन्ही साईडला खालीवरी खुणा करून घेतलेल्या आहेत. अशी उभी रेष ओढून घेतली आणि जे आकार का टाकून घेतलेला आहे, जो आपल्याला पॅन्टचा जो जे आकार टाकायचा असतो तो ह्या प्रकारे टाकून घेतला. आता खालच्या साईडला पायाची रुंदी घ्यायची आहे, ते पहा साडेसहा इंच घेतलेली आहे. पहा, पॅन्टचे दोन्ही पॉईंट जोडून घेतले. आता जसे आखले आहे तसेच पूर्ण कट करून घ्यायचे. तुम्ही घ न्यू ज नवीन जरी बिगनर्स असाल तर तुम्ही सहज शिवू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तुमच्या जर काही लक्षात येत नसेल तर नक्कीच कमेंट करा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हे पहा, आपले दोन्ही पाय तयार झालेले आहेत. आता पॅन्टची शिलाई करून घेऊयात. पॅन्टची शिलाई करताना हा जो खालचा भाग आहे बॉटमचा, ते दोन्ही साईड दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायच्या दुमडून आणि दोन्ही जे आकार असे पॅन्ट एकावर एक ठेवायचे. व्हिडिओ जसे दाखवलेले आहे त्याप्रमाणे दोन्ही एकावर एक ठेवून दोन्ही जे आकार, फक्त दोन्ही जे आकार जोडायचे आहेत आपल्याला आणि खालच्या साईडला टिप मारून घ्यायची आहे, दुमडून टिप मारून घ्यायची. हे पहा, मी दुमडून टिप मारून घेतली आणि दोन्ही जे आकार पण जोडून घेतले. आता जो खालचा पाय आहे तो जोडून घ्यायचा आहे आपल्याला, व्ही शेपमध्ये जोडायचा आहे. हे पहा, आता दोन्ही पाय पण जोडून झाले आणि आपली पॅन्ट जी आहे ती तयार झालेली आहे.
पहा किती व्यवस्थित अशी आलेली आहे पॅन्ट. आता आपण साडीची कटाई करूया. तर साडी कट करताना जेवढी उंची आहे मी तेवढ्या उंचीची जी साडी आहे तेवढी कट करून घ्यायची. आपल्याला जेवढी उंची शिवायची आहे साडीची त्या उंचीची, आता मला तीस इंच घ्यायची आहे, साडी तयार करायची आहे, तर मी एकतीस इंच घेतलेली आहे. साडी तीस इंचाची कर तयार, एकतीस इंचा निशाणी करून पूर्ण साडी सरळ कट करून घ्यायची. साडी कट होईपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा साडी कट झालेली आहे. आता आपण त्याचा पदर कट करूया. हे पहा पदर कट करताना एक काळजी घ्यायची आहे. ही बाजू वरची जी बाजू आहे ती सु सुईची बाजू आहे, म्हणजे सव्वाशे बाजू आहे, सरळ बाजू आहे. आता आपला पदर जो आहे तो आपल्या हाताच्या डाव्या हाताला आला पाहिजे, ह्या पद्धतीने कट करायची. आणि जेवढी उंची घेतलेली आहे तेवढ्या उंचीच्या डबल उंची घ्यायची, म्हणजे तीस प्लस तीस घेतले मी, साठ इंच. साठ इंच घेऊन मी सरळ एक रेष ओढून घेतली. हे पहा अशी साठ इंचावर सरळ रेष ओढून घ्यायची आणि खालच्या काठाच्या साईडला दहा इंच एक्स्ट्राचे घेऊन मी असे क्रॉसमध्ये म्हणजे वरचे तीस इंच क्रॉसमध्ये असे रेष ओढून घ्यायची, म्हणजे तीस आणि तीस साठ इंच जे घेतलेले आहे तसे तिथं ठेवून क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची. हे पहा अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतली. आपल्याला ही अखंड साडी शिवायची आहे. हे पहा जशी क्रॉसमध्ये रेष ओढलेली आहे त्या पद्धतीनेच आपल्याला त्याच्यावर प्लेट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे हा होतो पदर तयार होतो. अशा व्यवस्थित अशा प्लेट मारून घ्यायच्या मशीनवर. आता आपल्याला दुसरी साईड पाहूया. हे पहा दुसरी साईड जो साईडचा भाग होता ते मी एक्स्ट्राचा सरळ कट करून घेतला. आता आपल्याला जेवढी पॅन्टची रुंदी आहे, मी पहा मी एकदम सोपी दाखवलेली आहे, जशी पॅन्ट शिवलेली आहे तीच पॅन्ट ठेवलेली आहे. तुम्ही टेपने माप पण घेऊ शकता. पॅन्टची जी रुंदी आहे ती रुंदी जेवढी आहे तेवढी घ्यायची आणि साडीची उंची त्याच्या प्लस अर्धी करायची. तुम्ही तसे घेऊ शकता किंवा असे माप मोजूनही घेऊ शकता, जेवढी पॅन्टची रुंदी आहे तशी. मी दोन्ही प्रकार दाखवलेले आहेत तुम्हाला. हे पहा मी प्लेट पण मारून घेतल्या आणि ज्या प्लेट मारलेल्या आहेत त्या साईडलाही आपल्याला जेवढी पॅन्टची रुंदी आहे तेवढीच पॅन्टची रुंदी घ्यायची आहे, दोन्ही साईडला बरोबर घ्यायची. आणि हे आपल्या जशा मिऱ्या आहेत त्या मिऱ्या आपल्याला अशा व्यवस्थित ठेवून एका एकावर एक अशा व्यवस्थित टाकून पाच पाच एक अंदाजे पाच पाच इंचाची मिरी आली पाहिजे, या प्र पद्धतीने आपल्याला मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत पूर्ण. हे पहा माझ्या मिऱ्या टाकून झालेल्या आहेत.
हे पाशा व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आणि जी शेवटची जी मिरी आहे ती शेवटची मिरी थोडी मोठी करायची, म्हणजे आपल्याला ही जी मिरी आहे ते पूर्ण सगळ्या मिऱ्याला आतून गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजे खालच्या साईडला घालायचा आहे. वरचा जो पदर आहे तो जसा व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे खालच्या साईडला घालायचा आणि जी आपण निशाणी केलेली होती ती बरोबर त्यापासूनच पुढे मिऱ्या आल्या पाहिजे. दोन्ही साईडला बरोबर निशाणी आलेली आपली. हे पहा, आपल्याला याच्यावर मशीन मारून घ्यायची आहे. आता हे जी निशाणी केलेली आहे अर्धी आपण साडीच्या बरोबर अर्धी केलेली आहे. तर हे जे आहे ते आपल्याला जो जे आकार का तयार केलेला आहे, हां हे पहा, हे अशी सेंटरला आली पाहिजे आणि जेवढा एक्स्ट्राचा जो कापड उरतो त्याच्यामध्ये प्लेट टाकून घ्यायचा आणि तोच भाग काठाचा दुसरा भाग जो आहे उरलेला अर्धा तर ते पाठीमागच्या साईडला फिरवून घ्यायचा. फक्त मध्य जो आहे साडीचा काढलेला तो एकदम मध्यभागी आला पाहिजे आणि उरलेल्या एक्स्ट्राच्या कापडामध्ये प्लेट टाकून घ्यायची आणि टिप मारून घ्यायची आहे. हे आपला आपला जसा मी सांगितला होता त्याप्रमाणे मी जोडून घेतला, दोन्ही मागचा आणि पुढचा भाग जोडून झाला. आता जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे अशी साडी पूर्ण व्यवस्थित धरायची आणि पुढच्या भागापासून पाठीमागच्या भागापर्यंत जिथं निशाणी केलेली आहे ती ती त्यापर्यंत आली पाहिजे. तर अजून एक मिरी आपली एक्स्ट्राची बसते तर ती मिरी टाकून घ्यायची एक, थोडंसं एक्स्ट्रा सोडलेलं होतं मी. आणि जो मिऱ्या टाकलेल्या आहे त्याचा मध्यभाग करायचा आणि मध्यभाग जो आहे तो जॉईंटवर आला पाहिजे, दोन्ही साईडला सेम अंतर आले पाहिजे. हे पहा, हा मध्यभाग आहे आणि मिऱ्याचा पण हा मध्यभाग आहे, एकदम सेंटरला आले पाहिजे. या पद्धतीने आपल्याला टिप मारायची आहे आणि पूर्ण साडी फिरवून घेऊन जो काष्ट्याचा जो सॉरी पदराचा जो भाग आहे, जो पदराचा भाग हा म मागच्या साईडला आला पाहिजे, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. हे पहा, जो आपण पदर तयार केला होता तो मागच्या जे आकारावर जोडून घ्यायचा आहे, असे टिप मारून घ्यायची आणि पुढच्या मिऱ्या पुढच्या याच्यावर जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण टिप मारून घेऊयात. हे पहा, आपला काष्टा जोडून झालेला आहे, पुढचा भागही जोडला मी आणि पाठीमागचा पदरही जोडलेला आहे. हे पहा, दोन्ही भाग दाखवते. असा व्यवस्थित असा जोडून घेतलेला आहे. आता अशी साडी व्यवस्थित ठेवून घ्या, पदर एक साईडला ठेवून घ्यायचा आणि आपल्याला आता काष्टा तयार करायचा आहे. काष्टा तयार करताना अशी साडी आधी पहिले व्यवस्थित ठेवून घ्यायची, मागची आणि पुढची साईड अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची. हे पहा, आपण त्याची काष्ट्याची उंची घेऊया. तर उंची घेताना आपल्याला कमरेपासून माप घ्यायचे आहे. कमरेपासून पायापर्यंत किती येते उंची, जेवढी उंची आहे आपली तयार साडीची तर तीस इंच आहे, तर तीस इंच मोजून घ्यायचे. हे पहा, तीस इंचावर एक निशाणी केलेली आहे. हे पहा, तीस इंचावर एक निशाणी करून घ्यायची. जे आपल्याला काष्टा जो करायचा आहे तो एकदम व्यवस्थित येतो. हे पहा, मी मागच्या साईडने माप घेतले आणि आता पुढच्या साईडने साडी फिरवलेली आहे.
अशी व्यवस्थित फिरवून घ्यायची आणि पहा तुमची जिथे उंची आलेली आहे त्या उंचीपासून पुढे परत जेवढी अजून उंची आहे आपली साडीची तेवढी उंची घ्यायची तीस इंच. आणि तीस इंचापासून पुढे मी अजून दहा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. तर आपण जिथे दहा इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे तिथे एक निशाणी केली आणि ती बरोबर चिमट पकडायची साडीची व्यवस्थित अशी. आणि आपल्याला असा त्रिकोण करायचा आहे. त्रिकोण करून आपल्याला हा जो आहे तो पुढचा ओचा तयार झाला. एक पिन लावून घेऊयात. पहा किती सुंदर अशा प्लेट पण आलेल्या आहेत. खूप छान एकदम दिसायला पण खूप सुंदर दिसतो. ही ब्राह्मणी पद्धतीची साडी अशी जर शिवली तर ही ब्राह्मणी पद्धतीची होते आणि ह्याला पण प्लेट पण टाकता येतात. दोन्ही पद्धतीने दाखवलेले आहे मी. हे पहा आता आपल्याला मागचा काष्टा तयार करायचा आहे. तर मागचा काष्टा तयार करण्यासाठी जेवढी तुम्ही जे आकाराची उंची घेतलेली आहे तेवढी त्याच्या डबल घ्यायची. म्हणजे मी सीट उंची जी आहे ते आ त्याच्या डबल घेऊन प्लस आठ इंच घेतलेले आहे. म्हणजे दहा प्लस दहा प्लस आठ म्हणजे असे अठ्ठावीस इंच घेऊन आपल्याला तिथे एक दोन प्लेट टाकायचे आहेत. आणि हा जो काष्टा आहे तो मागच्या साईडला लावायचा. पहा असा असा व्यवस्थित धरून जसा मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही मागच्या पदर जिथे जोडलेला आहे त्या पदराला एकदम सेंटरला असा लावून घ्यायचा. एकदम जवळून दाखवले मी म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा आपला पुढचा ओचा तयार झाला आणि मागील काष्टा पण तयार झाला. खूप सुंदर अशी दिसत आहे साडी. आता आपल्याला पाय तयार करायचे आहेत. दोन्ही पाय तयार करायचे. म्हणजे आपलं जे पा पाय पाय जे दिसतात आपले ते पाय न दिसण्यासाठी आपल्याला असा आधी हात घालून पॅन्टचा जो भाग आहे तो हात घालून बाहेर काढूया, म्हणजे शिवायला सोपे जाते. हे पहा ही पॅन्ट झाली. आता पॅन्टचा जो काठ आहे एका साईडचा काठ घ्यायचा आणि आतली दुसरी किंवा तिसरी मिरी घ्यायची आणि त्याला आपल्याला जोडून घ्यायची आहे. मी फक्त एकदाच पिन लावून दाखवली, आता आपण दुसरी पण लावून या. दुसरी तिसरी दुसरी किंवा तिसरी मिरी घ्यायची आणि दोन्ही साईड आपल्याला टिप मारून घ्यायचे आहेत. एक खालून एक ते दीड इंचाचे अंतर सोडायचे आणि पूर्ण टिप मारून घ्यायची. एक पाय तयार झाला, आता दुसराही पाय तयार करायचा आहे. ह्याच्याही त्याचप्रमाणे पॅन्ट घ्यायची. पॅन्टचा जो एक भाग साईड आहे त्याचा काठ आणि दुसरी किंवा तिसरी मिरी घेऊन आपल्याला त्याच्यावर टिप मारायची आहे. हे पहा असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे हे पाय अशी पूर्ण टिप मारून घ्यायची. एक खालून एक ते दीड इंचाचे सोडायचे, म्हणजे आपला पाय पण व्यवस्थित जातो आणि साडी पण दिसायला खूप सुंदर दिसते. आता पाय तयार झाले. आता आपला मागचा काष्टा जो आहे तो त्या व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. मिऱ्या एकावर एक प्लेट टाकून घ्यायच्या आणि वरचा काठ सोडायचा आणि वरचा काठ सोडून आतल्याच फक्त आतल्या पदराला अशी व्यव टिप मारून घ्यायची, म्हणजे काष्टा जो आहे तो पदरावर व्यवस्थित फिट होतो. पहा किती सुंदर असा काष्टा झाला आहे. टिप पण मारून झाली, आपले पाय पण तयार झाले.
मी हात घालून पण दाखवते तुम्हाला. पहा किती व्यवस्थित अशी साडी आलेली आहे. आता आपल्याला कमरेला जो आहे तो नेपा तयार करायचा आहे. त्यासाठी मी काठ घेतलेले आहेत, काठाचा नेपा लावायचा आहे आणि जो पदराचा भाग आहे वरच्या साईडला त्यालाही काठ जोडून घ्यायचे आहेत. एक साईडचे काठ कट करून त्यालाही काठ जोडून घेत घेते. हे पहा आपले काठही जोडून झाले आणि नेपापट्टीही जोडून झालेली आहे. आपल्याला आता पुढचं अशीही साडी तुम्ही शिवू शकता किंवा अशी शाही मस्तानीही करू शकता. त्या पहा प्लेट कसे घालायचे ते पहा. असे काठ जे आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे. ह्याला थोडा प्लेट कमी येतात कारण ही साडी छोटी आहे. तुम्हाला ही साडी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आता ह्याच पद्धतीची मोठी साडी लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. पहा पुढचा ओचा किती सुंदर आलेला आहे. तुम्हाला आवडला का नक्कीच कमेंट करा. तुम्हाला माझी पद्धत लक्षात येते का हे नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओत. Bye bye.